त्याच काळामध्ये गणपतरावांना ही गोष्ट कळली की सिंध प्रांतामध्ये साखरेचा मोठा साठा कुणीही क्लेम न केल्यामुळे तसाच पडू नये. त्यांनी काय करावं? अहो, चक्क महाराष्ट्रातल्या या पुणेरी गृहस्थाने सिंध प्रांतामध्ये दहा हजार चौरस मीटर इतकी जागा विकत घेतली, तो साखरेचा साठा ताब्यात घेतला आणि तिथे सुरू केली साठे ड्रिंकिंग चॉकलेट कंपनी. पण त्यानंतर आपल्याला इतिहास माहितीच आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणी झाली आणि फाळणीनंतर तिथे ही साठे ड्रिंकिंग चॉकलेट कंपनी सुरू ठेवणं साठेंसाठी थोडंसं जिकिरीचं झालं. मग इथे एक तडजोड करण्यात आली, व्यवसायांची अदलाबदली करण्यात आली. सिंध प्रांतामध्ये राहणारे पण पुण्यामध्ये इमोरेटर नावाची बेकरी सुरू करणारे एक गृहस्थ होते. त्यांनी आपली ही इमोरेटर बेकरी साठेंना देऊ केली आणि त्याच्या बदल्यात सिंध प्रांतामधला तो ड्रिंकिंग चॉकलेट कारखाना त्यांनी ताब्यात घेतला. आज सुद्धा जर का तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर त्याच्यामध्ये सिंध चॉकलेट कंपनी नावाची कंपनी तुम्हाला दिसून येते. ती हीच मूळची आपल्या साठेंची ड्रिंकिंग चॉकलेट वर्क कंपनी. या सगळ्या उलथापालथीनंतर साठेंनी अगदी जोमाने आपला बिस्किट कारखाना पुण्यातल्या विश्रांतीवाडी या भागामध्ये सुरू केला.